अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरानजीक सोळा म्हैसवर्गीय जनावरांची विनापरवाना निर्दयीपणे व दाटीवाटीत गाडीत कोंबून वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकाच्या सहकार्याने धडक कारवाई केली असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहर पोलिसांनी गोरक्षकाच्या सहकार्याने कोपरगाव शहरानजीक असलेल्या शीतल हॉटेलजवळ कोपरगाव येवला रोडवर बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास सोळा म्हैसवर्गीय जनावर विनापरवाना निर्दयीपणे व त्या दाटीवाटीने गाडीत कोंबून वाहतूक करणाऱ्या अशोका लेलँड इक्विपमेंट या सहा चाकी गाडी नंबर एम एच पंधरा बी एफ व्ही पंच्याहत्तर छप्पन्न या वाहनावर धडक कारवाई करत सुफियान इदूत शेख वय पंचवीस वर्ष राहणार कुरण, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर व महम्मद इम्रान अब्दुल रशीद राहणार राजानगर, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेत त्यांच्यावर प्राणी छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे साठचे कलम तीन पॉईंट अकरा एक घ ड च प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बी एच तमनर हे करीत आहेत.